एक काळ होता, गावात महार वतनदार म्हणून नाव होतं, पण त्यामागे दडला होता गुलामगिरीचा इतिहास. सेवा केली पण सन्मान नाही, रात्रंदिवस काम केलं पण पाणी प्यायलाही मनाई. महार वतन म्हणजे गावची चौकीगिरी, पोलीसगिरी, दूधगिरी आणि त्या बदल्यात मिळायचं फक्त थोडं धान्य आणि थोडी जमीन आणि आयुष्यभरासाठी हीन वागणूक. हे लोक गावाचं रक्षण करत होते, पण गावानंच त्यांना अस्पृश्य ठरवलं होतं. तो काळ होता जिथं माणूस काम तर करत होता, पण त्याला माणूस म्हणून मान मिळत नव्हता. आणि मग जन्म झाला त्या व्यक्तीचा ज्याने गुलामगिरीचं वतन कायमचं मोडलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी सांगितलं, जोपर्यंत माणूस स्वतःसाठी उभा राहत नाही तोपर्यंत कोणतंही वतन त्याला मुक्त करू शकत नाही. बाबासाहेबांनी फक्त वतन रद्द केलं नाही, तर स्वाभिमानाचं राज्य दिलं, जिथं गुलामी नाही, समानता आहे. त्यांनी शिकवलं, जमीन नाही ज्ञान मिळवा, वतन नाही सन्मान मिळवा. पण आज हीच महार वतन जमीन पुन्हा चर्चेत आली आहे. पुण्यात काय आहे हे प्रकरण? कुणाचे हक्क, कुणाचा न्याय, अन्याय? जाणून घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, फॉलो करायला विसरू नका.